नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नगर परिषद ची अपकमिंग मोठी जाहिरात येणार आहे. गट क आणि गट ड ह्या संवर्गातील ही नगर परिषदची भरती आहे. त्यामध्ये आपण विचार करायला जर गेलो तर गट क चे 2151 पदांची जागा आहे आणि गट ड 978 पदांची जागा आहे. म्हणजे एकूण 3129 पदांची ही जागा आहे आणि ह्या जुलै महिन्यामध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. आता याच्यामध्ये कोणते कोणते पद आहे आणि त्याचा सिलेबस काय आहे याच्यावरती आपण थोडी चर्चा करूया, जेणेकरून अभ्यास करण्याचा तुमचा जो मार्ग आहे तो मार्ग मोकळा होईल. तर चला इकडे लक्ष द्या. ही जी PDF आहे याच्यामध्ये सविस्तर तीच माहिती आहे. महाराष्ट्र शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय त्याच्यामध्ये तेच दिलेले की कोणते कोणते पद आहे आणि त्यानंतर त्यांचा सिलेबस कसा कसा आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूया. इथे बघू शकता तुम्ही, राज्यातील नगर परिषदा नगरपंचायत आस्थापनेवरील गट क गट ड च्या संवर्गनिहाय पदांचा अभ्यासक्रम व परीक्षेचे स्वरूप तपशील खालील प्रमाणे. कोणते कोणते पद आहे? वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई. आता यांच्याकरिता काय आहे तर सगळ्यांकरिता एकच सिलेबस आहे, हे संवर्ग 1. आणि त्यानंतर संवर्ग 2 गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तारयंत्री वीज तंत्री, पंप ऑपरेटर, जोडारी वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, हॉलमॅन, फायरमॅन यांच्यासाठी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा पद्धतीचा हा सिलेबस आहे. तर चला आपण बघूया की कशा पद्धतीचा सिलेबस आहे. इथे दोघांचा विचार जर आपण करायला गेलो तर इथे तुम्ही बघू शकता, समजा परीक्षा 100 एकूण प्रश्न आणि 200 गुण, 2 तासाचा कालावधी असेल, MCQ paper यांचा असणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित अशा पद्धतीचा सिलेबस याच्यात असणार आहे टॉपिक. आणि त्यानंतर इकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे घटक आहे. याच्यामध्ये नॉन टेक्निकल 60 प्लस टेक्निकल 40 असे 100 एकूण प्रश्न. इथेही 2 तासाची परीक्षा असणार, MCQ paper या ठिकाणी असणार आहे. वर्ग 3 वर्ग 4 म्हणजे गट क आणि गट ड ची ही परीक्षा असेल. बघू आणखी डिटेलमध्ये कोणते कोणते पद आहेत ते आपण. तर बघा, वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच गणित. तलाठी सारखा सिलेबस आहे. 25 चोक 100 म्हणजे 25 25 25 4 घटक, 100 प्रश्न आणि 200 गुण असा हा टॉपिक आहे, सिलेबस आहे. नंतर इथे अभ्यासक्रम त्यांनी काय काय दिलेला आहे या ठिकाणी कॉमन कॉमन अभ्यासक्रम आहे तो तुम्ही बघू शकता. नंबर 2 लिपिक टंकलेखक, त्यासाठी पण सेम आहे. लिपिक टंकलेखक साठी सुद्धा काय आहे, सेम आहे, तेवढेच विषय आणि त्यानंतर तेवढेच घटक, तेवढेच मार्क. लघुलेखक साठी सेम आहे, तिथे जास्त बघण्याची आवश्यकता नाही. वाहन चालक त्याच्यासाठी सुद्धा एकदम सेम आहे, शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जा समान.
आता डिपेंड आहे, ग्रॅज्युएशन वरती जी परीक्षा असेल तिथे ग्रॅज्युएशनचा दर्जा असेल आणि वाहन चालक सांगितलं की समजा तिथे 10वीच्या बेसवरती असेल तर 10वीचा दर्जा असेल. नंतर ड्रायव्हर कम ऑपरेटर, इथे पण शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जा समान. गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक या ठिकाणी सुद्धा सेम. आणि त्यानंतर पंप ऑपरेटर, जोडारी, वीज तंत्री याच्यासाठी इथे जर आपण बघायला गेलं तर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल या ठिकाणी आहे. हे जे सहा पद आहे, 6 पदांसाठी सॉरी 5 पदांसाठी कोणता सिलेबस आहे, कॉमन सिलेबस, आणि इथून टेक्निकल सिलेबस हा सुरू झालेला आहे. टेक्निकलचा विचार करायला जर आपण गेलो तर बघू शकता तुम्ही सगळ्यांसाठी मराठी 15 प्रश्न, इंग्रजी 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न, म्हणजे किती प्रश्न झाले हे 60 प्रश्न झाले. आणि तांत्रिक विषयाशी संबंधित 40 प्रश्न, म्हणजे 60 + 40 असा म्हणजे वेटेज यांनी दिलेला आहे, डिवाइड केलेला आहे. आणि या ठिकाणी अभ्यासक्रम सुद्धा त्यांनी दिलेला, म्हणजे प्रयोगशाळासाठी कोणते कोणते आवश्यक आहे टेक्निकल, तो अभ्यासक्रम या ठिकाणी असणार आहे. पंप ऑपरेटर जोडारी या ठिकाणी पण सेम तसंच आहे, 60 + 40 त्याचा अभ्यासक्रम या ठिकाणी पूर्ण दिलेला आहे. कोणते कोणते टॉपिक आहे त्यानुसार तुम्ही जोरदार अभ्यास करू शकता. तारतंत्री वायरमन सेम दिलेला आहे, सगळे टॉपिक पण दिलेला आहे, त्यानुसार अभ्यासक्रम तुम्ही बघून अभ्यास करू शकता. उद्यान पर्यवेक्षक या ठिकाणी सुद्धा सेम 40 प्लस 60 + 40 इथे टॉपिक पण त्यांनी दिलेले आहे, कोणते कोणते टॉपिक आहे ते. ही सदरची जी PDF आहे ती आपल्या Telegram अवेलेबल आहे, झेरॉक्स तुम्ही याची काढू शकता. सहाय्यक ग्रंथपाल सेम आहे, 60 + 40 सहाय्यक ग्रंथपाल. त्यानंतर हॉलमॅन, इथे मराठी इंग्रजी 15-15 सेम आहे, 60 + 40. एक मिनिट, या ठिकाणी 60 + 20 दिलेले, संबंधित पदाचे विषयाचे संबंधित 20, शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष 40 गुणांकरता खालील अभ्यासक्रम. ओके, आणखी काही त्याच्यामध्ये कायदे वगैरे आहेत. पुढच्या पदाचा विचार केला आपण तर शिपाई, शिपाईसाठी काय आहे तर इथे पण 4 टॉपिक आहे तलाठी सारखं, मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता सामान्य ज्ञान. 25 चोक 100 शिपाईसाठी. शिपाई नंतर जर आपण बघितलं फायरमन अग्निशामक, तर या ठिकाणी टेक्निकल नॉन टेक्निकल आहे, 60 + 40 इथे त्यांनी टॉपिक दिलेला आहे, त्या टॉपिकचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता. ओके, तर इथपर्यंत हे शेवटचं पद होतं. 13 एकूण याच्यामध्ये पद आहे नगर परिषदमध्ये. आणि त्यानंतर टॉपिक कोणते कोणते आहेत, सिलेबस कसा आहे हे तुम्हाला समजलेलं आहे, म्हणजे अभ्यास करायला तुम्हाला आता तुमचा जो मार्ग आहे तो मोकळा होणार आहे. जाहिरात कधीही येऊ शकते, जोरदार तयारी याची तुम्ही करायची आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्यानंतर ही PDF तुम्हाला Telegram available मी करून दिलेली आहे, इथून तुम्ही झेरॉक्स काढू शकता. तर ह्या ज्या काही सरळ सेवा परीक्षा आहे, डायरेक्ट एक्झाम, याच्यासाठी आपण Online आणि ऑफलाईन स्पेशल बॅचेस ह्या सुरू केलेल्या आहेत. ज्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे त्यांनी खालील कॉन्टॅक्ट वरती संपर्क करायचा आहे आणि संपर्क केल्यानंतर तुम्हाला प्रवेश दिला जाईल. त्यानंतर तुम्ही आपल्याकडे कोचिंग करून तुमचे जे काही स्वप्न आहे सरकारी नोकरी मिळवण्याचं ते तुम्ही पूर्ण करू शकता. 8855939925 ह्या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून संपर्क करू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला प्रवेश दिला जाईल. मित्रांनो, फार महत्त्वाची माहिती होती, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you, धन्यवाद.